महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टवा mahaparinirvan din chaityabhumi या ठिकाणी होत असताना राज्य, देश आणि जगभराच्या कानाकोपऱ्यातून भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. आपण विचार केला तर कर्नाटक असेल, हैदराबाद असेल, आंध्र प्रदेश असेल, विविध भागातून अनुयायी आल्याचं आपल्याला दिसत आहेत. दिव्यांग बांधव देखील आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा कारवा, वैचारिक वारसा पुढे नेण्याचा संकल्प या ऊर्जाभूमीमध्ये, चैत्यभूमीत आल्यानंतर करतायत. आंबेडकरी चळवळीमध्ये जे धग बनून काम करतायत, मशाल बनून चळवळीचे काम करतायत, असे काही कार्यकर्ते मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेले आहेत, विचारवंत आहेत, प्राध्यापक आहेत. सर, काय सांगाल, आंबेडकरी चळवळीची आता सध्याची स्थिती काय आणि सध्या ही चळवळ पुढे नेण्यासाठी काय केलं पाहिजे, आव्हानं काय? काय नाव आपलं?
Jay bhim, मी मिलिंद जावळे. आपण एक चांगला प्रश्न विचारला की आपल्या आंबेडकर चळवळीची स्थिती काय. बऱ्याचशा लोकांना नैराश्य वाटतं, परंतु ज्यावेळेस आम्ही संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी फिरतो त्यावेळेस एक लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जोडणारा जो माणूस असतो तो वैचारिक पातळीचं काम करणारा असतो आणि तो जो कार्य करत असतो तो तात्पुरतं कार्य करत नाही. त्याचं कार्य जे असतं ते हजारो वर्षासाठी कार्यरत राहतं, कारण बाबासाहेबांचा विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम ही जनता करत असते. आज या ऊर्जाभूमीवर आलेले लोक जर पाहिलं असेल तर लाखोच्या संख्येने या ठिकाणी येतात लोक, आणि या ठिकाणी आल्यानंतर काय करतात ते, तर या ठिकाणी जेवढे बुक स्टॉल्स आहेत, पाठीमागचा इतिहास जर पाहिला गेला तर आपल्या लक्षात येईल की गेल्या वर्षीच्या या ऊर्जाभूमीमध्ये जी पुस्तकांची विक्री झाली होती ते वर्तमानपत्रात आल्यानुसार जी आहे ती जवळपास सव्वा तीन कोटी रुपयांची विक्री झालेली होती. मला वाटतं हा एक जागतिक विक्रम आहे. आता ही पुस्तकं घेऊन जाणारी मंडळी जी आहेत ती काही डोक्याखाली घेऊन बसणार नाही, उशाखाली ठेवणार नाहीत, तर त्याचं वाचन केलं जातं. ते स्वतः जर वाचू शकत नसतील तर मुलांच्यापर्यंत ते पोहोचवतात आणि ज्यावेळेस माणूस पुस्तक वाचतो तो विचारवंत होतो आणि त्या पद्धतीने कृती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही दिलेली आहे आणि ह्या लोकशाहीचं जागरण करण्यासाठी, या लोकशाहीला वाचवण्यासाठी हा तरुण एकवटलेला आहे. आपल्या पुढे असं वाटत असेल की सध्याची राजकीय परिस्थितीमध्ये आंबेडकर चळवळ नाहीशी झालेली आहे, राजकीय दृष्ट्या तसं वाटत असेल, पण याला कारण काय आहे? तर याला कारण आहे राजकारण नव्हे तर गलिच्छ राजकारण आहे. आणि ते गलिच्छ राजकारण कोण करताय? तर गलिच्छ राजकारण या देशातली सत्ताधारी मंडळी करताय आणि ही मंडळी जी आहेत ईव्हीएमच्या माध्यमातून करतात. त्याचा विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून Republican Party of India Democratic Socialist शब्दबद्ध राहील, कार्यरत राहील. शेवटी एक सांगतो तुम्हाला की या दहा तारखेला Republican Party of India Democratic सोशलिस्टच्या वतीने नाशिक या ठिकाणी जागतिक मानवाधिकार दिवस आहे, त्यानिमित्तानं आम्ही कार्यक्रम घेत आहोत आणि तो संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रथम आणि नंतर भारतामध्ये राबवला जाणार आहे आणि लोकांना जे आहे लोकांचे अधिकार कशा पद्धतीने मिळतील याची आम्ही व्यवस्था करणार आहोत. धन्यवाद.
अ, अजूनही काही अनुयायी आपल्यासोबत जोडलेत. प्राध्यापक प्रेमरत्न चौ चौकेकर आहेत आणि ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितलंय की कोणतीही चळवळ यशस्वी व्हायची असेल तर त्याला वृत्तपत्राची जोड असावी लागते. ज्या चळवळीचं वृत्तपत्र नाही ती चळवळ पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे असते. कृतीमध्ये कृतिशील विचार तो आणलेला आहे. सर, काय सांगाल, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी आहे, ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या आता आपण अडुसष्टवा mahaparinirvan din साजरा करतोय आणि या ठिकाणी अभिवादन केलं जात आहे, विविध गाण्यांच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या उपक्रमातून बाबासाहेबांना अभिवादन केलं जात आहे, मात्र बाबासाहेबांचा जो विचार आहे किंवा बाबासाहेबांनी जे मिशन दिलंय ते किती पुढे आपण नेण्यात यशस्वी ठरले?
जय भीम सर्वांना. बाबासाहेबांचं मिशन जे आहे ते मिशन आपण पुढे नेत आहोत, भले त्याची गती कमी असेल. पहिली गोष्ट म्हणजे काही ही क्रांतिकारी गोष्ट आहे आणि हा क्रांतीचा विचार आहे आणि क्रांतीचा गोष्ट कधी सक्सेसफुल होते जेव्हा प्रतिक्रांतीला आम्ही नकार देतो. जेव्हा पहिली गोष्ट अशी आहे की आम्हाला नकार द्यायला शिकलं पाहिजे. नकारामध्ये क्रांतीची ताकद असते. मग या अँगलने कुठल्या अँगलने द्यायचे नकार अनेक प्रकारे देता येतो. एक गांधीवादी नकार पण होता, दुसरा फेडल क्रस्ट वगैरे मार्क्सवादी नकार आहे. पण आंबेडकरी नकार जो आहे तो बेसिकली विवेकवान आहे, लोकशाहीवादी आहे, प्रज्ञावान आणि शीलवान आहे. या त्याला चार कंगोरांमुळे बाबासाहेबांच्या चळवळीचा मिशनचा कंगोरा म्हणजे एकूण दिशा ही ताकदीची आहे. बाकी सगळे जरी संपले तरी आंबेडकरी चळवळ जोपर्यंत या देशामध्ये समता प्रस्थापित होत नाही, जोपर्यंत या देशामध्ये विवेकशील लोक समाज निर्माण होत नाही, जोपर्यंत या देशामध्ये प्रज्ञावान लोक तयार होत नाही, शीलवान लोक तयार होत नाही, तोपर्यंत ही चळवळ दिवसेंदिवस वाढत जाईल. आणि हे जे तुम्ही पाहताय महामानवाच्या अभिवादन करण्यासाठी जे दोन दिवस येतात पाच आणि सहा डिसेंबरला chaityabhumi वर म्हणा, शिवाजी पार्कवर म्हणा, ही त्याची प्रचिती आहे. हा समाज आज तेवढा प्रज्ञावान नाही जो येतो तो, त्यातले बरेचसे जण असे आहेत की प्रज्ञावान नाही, पण त्या वाटेवर चालायला लागलेली माणसं आहेत, ती भक्त म्हणून येत नाहीत. एकाच्याही हातामध्ये किंवा गळ्यामध्ये फुलांच्या माळा वगैरे असं काही दिसणार नाही. किंबहुना एखादी असली तर इथे स्क्वॉड आहे, इथे कार्यकर्ते आहेत, जागृत कार्यकर्ते आहेत आणि प्रेमानं सांगतात की हे आपलं काम नाही, सोडून द्या. आणि इथे येणारा माणूस तरी जसा तसा असा भक्त असला तरी जाताना मात्र तो अनुयायी घेऊन जातो सोबत, जाताना तो शिदोरी घेऊन जातो, येताना भाकरी घेऊन दोन दोन दिवसाची घेऊन येतो, पण जाताना मात्र बाबासाहेबांच्या विचारधारेची पुस्तकं घेऊन जातो आणि तो मग पुढच्या वेळी येतो तेव्हा ताकदीनं उभा राहतो आणि दिशा घेऊन आलो. दिशा देणं महत्वाचं आहे. आज या मोमेंटला दिशा देणार आहेत आपण जे लोक आहोत, म्हणजे तुमची तुम्ही मीडियामध्ये आहोत, आपण मीडियामध्ये आहोत, या मीडियावर अशी प्रज्ञावान लोक आणणं, विचारवंत लोक आणणं, त्यांच्यातून देशभर पसरणं हे आपलं तुमचं माझं काम आहे. त्या दृष्टीनं सार्वभौम राष्ट्र निर्माण केलं. पुढची स्टेप म्हणून पॉलिटिकल सिस्टम पण तयार केली आहे, Republican Party of India, Democratic Society Socialist. त्या निमित्तानं आम्ही आंदोलनं आणि जनजागृती, बाबासाहेब म्हणतात की जे जास्तीत जास्त प्रबोधन जे होतं ते इलेक्शनच्या काळामध्ये होतं आणि म्हणून प्रत्येक इलेक्शनच्या काळामध्ये जास्तीत जास्त प्रबोधन दिशा देण्याचं लोकशाहीच्या दृष्टीनं त्या दृष्टीने कसं करता येईल यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत. Thank you.
संविधान आणि लोकशाही मूल्य जपणारा जो समाज आहे, जी लोक आहेत, अनुयायी आहेत, ती या ठिकाणी सोबत येताना भाकरीची शिदोरी घेऊन येतात. मात्र इथं पुस्तकरूपी ग्रंथरूपी वै विचारांची शिदोरी घेऊन जाताना जातात, अशा पद्धतीचा विचार प्रेमरत्न चौकेकर सरांनी मांडलेला आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं आज आपलं हे अभिवादन आगळं वेगळं असणार आहे? कसं बाबासाहेबांचा हा मोमेंट आहे, हा विचार आहे, पुढे नेता येईल आपल्याला?
बाबासाहेबांना आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो आणि तुम्ही जसं म्हणालात त्याप्रमाणे चळवळ ही कधीच संपलेली नसते, ती सुरू असते आपापल्या पद्धतीनं. पण प्रश्न फक्त असा आहे की गेल्या दोन निवडणुका आपण पाहिल्या, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, या दोन्ही निवडणुकांमध्ये आंबेडकरी विचारधारा किंवा संवैधानिक विचारधारा, कॉन्स्टिट्यूशन व्हॅल्यूजच्या चर्चा करतात, पण आज संविधानाच्या सगळ्या अंगाने विचार करता सुप्रीम कोर्टापासनं ते आणखी सगळ्या खालच्या स्तरापर्यंत जी काही वाताहत झालेली दिसते, हे वाताहत माझ्यासारख्या आपल्यासारख्या देशप्रेमी नागरिकांना किंबहुना लोकशाही प्रेमी नागरिकांना, संविधानिक प्रेमी नागरिकांना हे बघवत नाहीये आणि म्हणून हे चित्र पलटेल, हे चित्र बदलेल अशा आशावाद घेऊन ही जनता या ठिकाणी आलेली आहे आणि ही जनता येणाऱ्या काळामध्ये एक प्रेशर ग्रुप तयार करून खूप चांगल्या पद्धतीनं बाबासाहेबांना अभिवादन करेल, एवढंच आजच्या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
बाबासाहेबांच्या विचारातून, शिकवणीतून प्रेरणा घेऊन एक दबाव गट राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या हे अनुयायी तयार करतील असा विश्वास येथील अनुयायांना आहे. सर, काय सांगाल, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं, लाखो लोक आज chaityabhumi वर आलेत, पण त्या पद्धतीनं राजकीय स्थैर्य आपल्याला काही मिळतंय का? कशा पद्धतीनं ही वाटचाल आहे, आंबेडकरी चळवळ मोमेंट आता कशा पद्धतीनं पुढे नेता येईल?
जय भीम सर्वांना. आज या मी प्राध्यापक डॉक्टर बापूराव बनसोडे, छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी, नवी मुंबई, पनवेल या ठिकाणी मी कार्यरत आहे आणि गेल्या दहा वर्षापासून मी चळवळीशी संबंधित आहे, अटॅच आहे. तर माझं जे ऑब्झर्वेशन आहे ते मी तुमच्यासमोर सांगतो की आताची जी राजकीय स्थिती आहे, या राजकीय स्थितीमध्ये जे एस सी एस टी म्हणजे ज्यांना आपण आंबेडकराईट नेते म्हणतो, तर जे आंबेडकराईट नेते निवडून गेलेले आहेत, जर तुम्ही त्यांच्या लिस्टवर जर नजर टाकली तर तुमच्या असं लक्षात येईल की खरंच प्रश्न निर्माण होतो की हे आंबेडकराईट आहेत किंवा नाही.
कारण ते बाबासाहेबांनी सांगितलेली जे काही बाबासाहेबांनी जे काही सांगितलेले मार्ग आहेत तर त्या मार्गावर न चालता ते त्यांच्या पक्षाचा अजेंडा राबवताना आपल्याला दिसतात. तर ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या पक्षाचा अजेंडा न राबवता तुम्ही कुठल्याही पक्षात तुम्ही पक्षाचं प्रतिनिधित्व घ्या, परंतु बाबासाहेबांनी जे तुम्हाला त्यांचा अनुयायी म्हणून जे जे तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी तुमच्या लक्षात येणं आवश्यक आहे आणि त्या जबाबदारीनुसार तुम्ही वागणं गरजेचं आहे. तर त्याचं कारण असं आहे की आपले लोक हे असे भरकटलेले का दिसतात, तर त्यामध्ये बाबासाहेब म्हणाले होते की तुम्ही शिक्षित शिक्षित बनो, एज्युकेट, एजिटेट अँड ऑर्गनाईज म्हणाले. परंतु आपण एज्युकेट झालो, एजिटेट म्हणाव्या त्या प्रमाणात नाही झालो आणि त्यामुळे आपण ऑर्गनाईज होऊ शकलो नाही. तर आता पण वेळ आलेली आहे, खरं म्हणजे परिस्थिती निर्माण करत असते कुठल्याही चळवळीला. तर आता ही परिस्थिती आहे की आपण पुन्हा एकदा एकत्र ये येऊन एक नवा संघर्ष, एक नवी ऊर्जा घेऊन आपण हे राजकीय दृष्टिकोनातून आपल्या आपल्या समाजाचं एक स्थान निर्माण करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि मी सर्वांना आवाहन करेन की Republican Party of India Democratic Socialist he G party आहे ही पार्टी त्या दृष्टिकोनातून काम करत आहे. जे जे अनुयायी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना आपण ट्रेनिंग देण्याचं काम करतो आणि ट्रेनिंगच्या माध्यमातून बाबासाहेबांचे जे बावीस खंड आहेत आणि त्या मार्फत जे त्यांनी दिलेले मार्ग आहेत त्याच्यावरती ही पार्टी काम करते. तर thank you very much.
महामानवाला अभिवादन करण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जर आपण बघितलं तर chaityabhumi या ठिकाणी तरुणांची संख्या लक्षणीय आहे. विविध राज्याच्या कानाकोपऱ्यातून तरुण आलेत, मुंबईचे तरुण देखील आहेत. काय सांगशील, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी आहे ती पुढे न्यायची आहे आणि ती कशी न्यावी लागेल? तरुणांवर बाबासाहेबांची जबाबदारी काय आहे? बाबासाहेबांचा विचार तरुणांना कसा पुढे घेऊन जायचा आहे?
आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आंबेडकरी चळवळ जी आहे तिला पुढे नेण्याचं आपण कार्य तर करत आहोत, पण मी इथे तुमच्या माध्यमातून जे काही इथे शासनामध्ये आहेत, जे काही आता राज्यकर्ते आहेत, त्यांना मी आव्हान देतो की तुम्ही बाबासाहेबांचं नाव वापरणं बंद करा. कुठेही मागणी नसताना तुम्ही प्रत्येक स्टेशनला नाव देत आहात. मात्र chaityabhumi जिथे सर्व देशाभरामधून लोक येतात, बाबासाहेब हे बोधिसत्व म्हणूनही ओळखले जातात. जेवढे बौद्ध राष्ट्र आहे ते बोधिसत्व भारतातला कोण आहे म्हणून बघण्यासाठी ज्या चैत्यभूमीला आपलं दर्शन दाखवतात, त्या चैत्यभूमीचं नाव तुम्हाला स्टेशनला देता येत नाही. तर मग बाबासाहेबांचं नाव तुम्ही घेणं बंद करा. बाबासाहेबांचं नाव फक्त राजकीय वापरासाठी तुम्ही करता आणि जिथे कुठेही मागणी नसते त्या स्टेशनला तुम्ही नावं देता, पण बाबासाहेब आंबेडकरांची chaityabhumi प्रसिद्ध असलेल्या दादरला तुम्ही chaityabhumi नाव देत नाही. त्यामुळे त्याचा ब्रँड म्हणून वापर करणं तुम्ही बंद करा, एवढंच विनंती आहे तरुण म्हणून मी आपल्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधानिक मूल्य, लोकशाही मूल्य जे आहेत त्याचं जतन करण्यासाठी आंबेडकरी अनुयायी सजग आणि जागरूक झाल्याचं दिसत आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचं केवळ नाव आणि त्याचा जय जयकार करण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी आहे ती खऱ्या अर्थानं गतिमान करण्याचा संकल्प आज या ऊर्जा भूमीतून काही विचारवंत असतील अनुयायांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, दादर, मुंबई.